नमस्कार. इंदू आणि व्यंकू महाराजांच्या कीर्तनामुळे मोहितरावची चांगलीच जिरलेली असते. मोहितरावला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला मोहितराव त्याच्या गुंडाला बोलतो, एक काम कर, लवकरात लवकर जीवाला सांग फार्म हाऊसचा दरवाजा ओपन करायला, कारण इंद्रायणी सोपान वाडीकर यांचा सत्कार करायचा राहिला आहे आणि त्यांचा सत्कार केलाच पाहिजे. मला शांत राहून चालणार. त्यावेळेला मात्र मोहितरावच्या डोळ्यात आग दिसत असते. त्याला खूपच राग आलेला असतो. इकडे इंदू मात्र तिच्या मित्रांजवळ बोलत असते. त्यावेळेला पप्प्या इंदूला बोलतो, इंदू तू जरा शांत राहा, अगं त्या मोहितरावच्या नादाला लागू नकोस. अगं तो माणूस कसा आहे तुला कळतंय का? अगं जरा तरी विचार कर तुझ्या वागण्याचा. तेव्हा लगेच इंदू बोलते, मी कोणालाही घाबरत नाही आणि कधीच घाबरणार नाही. एकेकाला त्याची लायकी योग्य त्या पद्धतीनेच दाखवेन, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र इंदूला खूपच राग आलेला असतो. इंदू खूपच चिडचिड करत असते. त्यावेळेला इंदू मोठ्याने बोलते, खरं सांगायचं तर आता मला एकेकाला त्याची लायकी दाखवायची आहे. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की मोठमोठ्यानी इंदू पप्प्याला म्हणत असते, पप्प्या तू काळजी करू नकोस, तू कशाला काळजी करतोस? आणि खरं सांगायचं तर मला या गोष्टीचा खूपच राग आलाय, मला तुझ्या या कोणत्याच गोष्टी पटत नाही आहेत. तेव्हा मात्र पप्प्या इंदूला बोलतो, इंदू तू एकटी कधी बाहेर पडू नकोस, शक्यतो मी तुझ्या सोबत असेनच. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, इंदू रस्त्याने जात असते. त्यावेळेला इंदूला खूपच राग आलेला असतो आणि ती खूपच चिडचिड करत असते. इंदू मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता तर मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. त्यावेळेला मात्र इंदूला खूपच राग आलेला असतो आणि ती खूपच ओरडत असते. इंदू तिथून जात असताना तेवढ्यात मात्र काही गुंड येऊन इंदूच्या अंगावरती पांघरून घालतात आणि इंदूला उचलून घेऊन जातात. इंदू जोरजोरात हातापाय मारत असते, पण काही केल्या इंदू त्यांच्या तावडीतून सुटत नसते. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, इंदूला फार्म हाऊसवरती आणलेलं असतं. इकडे गोपाळला कळलेलं असतं की इंदू अजून घरी आली नाही, त्यामुळे गोपाळ खूपच घाबरलेला असतो. व्यंकू महाराज खूपच टेन्शनमध्ये असतात, काळजीत असतात. व्यंकू महाराज स्वतःशीच म्हणतात, बस झालं, खरं सांगायचं तर मलाच कळत नाही काय करावं ते.
पण लवकरात लवकर मला काहीतरी केलं पाहिजे. मला शांत राहून चालणार नाही. मला एकदाचा सोक्षमोक्ष लावलाच पाहिजे, त्याशिवाय मला गप्प बसून चालणार नाही. इकडे व्यंकू महाराज खूपच घाबरलेले असतात. त्यावेळेला आप्पा महाले मास्तर त्यांना त्यांना खूपच खूपच समजवत असतात. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज म्हणतात, नाही, मी शांत राहू शकत नाही. लवकरात लवकर माझी इंदू माझ्या समोर पाहिजे, नाहीतर नको ती गोष्ट व्हायची. खरं तर मला खूपच त्रास होतोय. खरं सांगायचं तर मला समजत नाही काय चाललंय ते, पण लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्याच पाहिजेत, त्याशिवाय मी गप्प राहणार नाही. माझी इंदू कुठे आहे मलाच कळत नाही, पण माझी इंदू मला सापडलीच पाहिजे, त्याशिवाय मी शांत राहणार नाही. त्यावेळेला मात्र इंदू मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला या गोष्टीबद्दल काहीही ऐकायचं नाही. तेव्हा मात्र इंदू खूपच चिडलेली असते. त्यावेळेला इंदू मोठ्याने बोलते, पुरे, आता कधीही कोणतीही गोष्ट मला ऐकायची नाही. तेव्हा मात्र इंदू मोठ्याने ओरडते आणि बोलते, मोहितराव, तुला मी सोडणार नाही. तू आता जे काही करतोयस ना ते चुकीचं करतोयस. तुझी हिंमत कशी झाली मला इथून उचलून आणायची? तेव्हा लगेच मोहितराव मोठ्याने बोलतो, पुरे, मला या सर्व गोष्टी ऐकायच्या नाहीयेत. तुला मी सांगितलं होतं ना इंद्रायणी सोपान वाडीकर, माझ्या वाटेला जायचा प्रयत्नसुद्धा करू नकोस, नाहीतर मी काय करेन ना ते मला सुद्धा कळणार नाही. मोहितराव, तुला तुला असा धडा शिकवेन ना की तुला समजणार नाही. त्यावेळेला मात्र मोहितराव इंदूवरती जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करतो, पण इंदू मात्र त्याला चांगलीच पुरून उरते. तेवढ्यात गोपाळ, पप्या आणि इम्रानची तिथे एंट्री झालेली असते आणि गोपाळ, इम्रान आणि पप्याने मोहितरावला चांगलंच तुडवलेलं असतं. गोपाळने तर मोहितरावच्या झिंजा उपटत त्याला फरफटत सर्वांसमोर आणतो आणि मोहितरावला चांगलाच गावकऱ्यांसमोर आपटतो. तेव्हा मात्र गावकरी खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला व्यंकू महाराज बोलतात, गोपाळ काय झालं, तू एवढा का चिडला आहेस? त्यावेळेला गोपाळ म्हणतो, खरं तर या माणसाचा मला राग आलाय, राग. या असल्या माणसाला धडा शिकवलाच पाहिजे, याची योग्य ती लायकी याला दाखवलीच पाहिजे. आता मात्र मी याला सोडणार नाही. कोण समजतो कोण हा माणूस स्वतःला? इंदूवरती जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला या माणसाने, त्याला धडा हा शिकवलाच पाहिजे. तेव्हा मात्र व्यंकू महाराजांच्या तळपायाची आग मस्तकात जाते आणि व्यंकू महाराज मोहितरावच्या सटासट कानाखाली मारतात आणि त्याला बोलतात, लाज नाही वाटली एखाद्या स्त्रीवरती हात टाकताना तुला लाज नाही का वाटली? अरे कोण समजतोस कोण तू? तुम्हाला स्त्री म्हणजे काय वस्तू वाटली का? तेव्हा मात्र मोहितराव चांगलाच घाबरलेला असतो. तर गोपाळने तर त्याच्या तोंडाला काळं फासलेलं असतं.
गोपाळ मोठ्याने बोलतो, पुरे झालं. आजपर्यंत सगळ्यांचं सगळं काही ऐकलं, पण आता मात्र मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. काही झालं तरीसुद्धा मला कोणाचंही काही ऐकण्यात इंटरेस्ट नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी कोणालाही जिंकू देणार नाही. तेव्हा मात्र गोपाळ हादरलेला असतो आणि गोपाळला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला मात्र गोपाळ मोठ्याने बोलतो, पुरे, आता सर्व गोष्टी पुरे. या मोहितरावला तर पोलिसांच्या ताब्यात द्या आणि त्याची चांगलीच धिंड काढा. त्याशिवाय त्याला सोडू नका, त्याची लायकी त्याला दाखवा. तेव्हा मात्र मोहितराव खूपच चिडतो आणि मोठ्याने बोलतो, गोपाळ, तू जे काही करतोयस ना ते योग्य करत नाहीयेस. हे सर्व आताच्या आता थांबव, नाहीतर तुला शिक्षा होईल. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, अजिबात नाही, मला शिक्षा करण्याचा प्रश्नच येत नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी माझ्या वाटेला जायचं नाही म्हणजे नाही. मोहितराव, इंदूची माफी माग. तेव्हा मात्र मोहितराव इंदूच्या पायावर नाक रगडून माफी मागतो. तेव्हा मात्र इंदू सटासट कानाखाली मारत बोलते, लाज नाही वाटली तुला? तुझ्या आई बहिणीच्या बाबतीत जर का कोणी असं वागलं असतं तर तू काय केलं असतंस? का असं वागलास तू? माझ्या माझ्या अब्रूशी खेळण्याचा प्रयत्न कसा केलास तू? आणि इंदू त्याला चांगलीच मारत असते. त्यावेळेला मात्र गोपाळ इंदूला अडवतो. त्यामुळे इंदू गोपाळला मिठी मारते आणि रडत असते. त्यावेळेला व्यंकू महाराज इंदूच्या डोक्यावरून हात फिरवत बोलतात, इंदू बाळा घाबरू नको, एखाद्याची प्रवृत्तीच अशी असते, मुळात त्यांची लायकीच ती असते, तुला काळजी करायची गरज नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मोहितरावला पोलिसांच्या ताब्यात दिलं पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.